संसदेचे अधिवेशन संपताच पालघर लोकसभा खासदार डॉ. हेमंत सवरा थेट शेतकऱ्यांच्या दारात पोहोचले. पालघर जिल्ह्यात अवकाळी पावसाने आणि सोसाट्याच्या वाऱ्याने नुकताच थैमान घातले असून, यामुळे ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. अनेक घरांची पडझड झाली असून बळीराजाचे मोठ्या प्रमाणावर शेतीसह वैयक्तिक नुकसान झाले. संसदेचे अधिवेशन संपताच पालघर लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉ. हेमंत सवरा यांनी तातडीने खोडाळा, मोखाडा परिसरातील केवनाळे, भवानीवाडी, दुधगाव, सप्रेवाडी, वाशिंद, राजेवाडी, जोगलवाडी या गावांना भेट दिली. त्यांनी नुकसानीची प्रत्यक्ष पाहणी करत प्रभावित नागरिक व शेतकऱ्यांशी संवाद साधला. या दौऱ्यात खासदारांनी स्थानिक प्रशासनाशी समन्वय साधून तातडीच्या मदतीसाठी पाठपुरावा करण्याचे आश्वासन दिले. तसेच शासन स्तरावरून मिळू शकणाऱ्या सर्व मदतीसाठी प्रयत्न केले जातील, असेही त्यांना सांगितले. शेतकऱ्यांचे आणि सामान्य जनतेचे नुकसान भरून काढण्यासाठी आम्ही सातत्याने पाठपुरावा करू. ही वेळ कठीण असली तरी माननीय मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन शासन स्तरावरून तात्काळ मदत उपलब्ध करून देण्याबाबत आग्रही आहे, असे डॉ. हेमंत सवरा यांनी यावेळी सांगितले.